मॅडम, फक्त जाऊन बुधवार पेठेत बसणं एवढाच पर्याय उरला आहे. मग तर तो खालचा होल मोठा होईल, ऐरा गैरा कोणीही जाऊन आत करू दे मॅडम, मग माझ्या मेंदूला पटेल की माझं शरीर, माझं ते होल नॉर्मल आहे आणि मला माझ्या लग्नात व्यवस्थित संभोग करता येईल. असं जेव्हा एखादी मुलगी फोनवर तुम्हाला सांगते ना, तेव्हा मी डॉक्टर आहे का सेक्स कोच आहे तर खूप सेकंडरी गोष्ट आहे, पण मी स्त्री आहे आणि बेसिकली ह्युमन आहे. हादरायला होतं, कारण सेक्स ही कृती करायची आहे पण भीतीपोटी करता येत नाही, स्पेशली स्त्रियांमध्ये, ज्याला आम्ही वजायनिस्मस म्हणतो. ह्या विषयावर मी आधी पण खूप व्हिडिओज टाकले आहेत, बरेच केस स्टडीज डिस्कस केलेत, काही सक्सेसफुल आहेत, काही अनसक्सेसफुल आहेत. इथं मी किती महान आहे आणि मी किती भारी ट्रीटमेंट करते ह्याचा हा व्हिडिओ नाही आहे. फक्त ह्या विषयावर awareness कसा आणला पाहिजे ह्यासाठी परत एक केस स्टडी डिस्कस करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन ऑन ठेवा. I am Doctor Sabiha. You are watching Sex Coaching with Doctor Sabiha, making love simple. आता ही केस ॲक्च्युली ना इंस्टाग्रामचा मला एक डी एम आला होता. मी जसं नेहमी म्हणते, मी प्रत्येक मेल, प्रत्येक डी एम शक्य होईल तितकं वाचते. माझी टीममधलं एक तर माझी टीम टीम म्हणजे काय, हमजा असतो आमचा, बाकी सगळं सोशल मीडिया म्हणा, वेबसाईट म्हणा, हे सगळं वेगवेगळ्या फ्रीलान्सर्सला दिलेलं असतं. त्यामुळे वन वुमन शो असतं. आणि मला माझा इंस्टाग्राम खूप आवडतं, मला माझा मेल बॉक्स खूप आवडतो. माझ्या मेलवर असंख्य मेल्स येतात, शक जे व्यवस्थित लिहिलेले आहेत, जे डिस्क्रिप्शन व्यवस्थित आहे तो मेल मी व्यवस्थित वाचते. डी एममध्ये जे सभ्यरित्या विचारलं जातं ते डी एम मी रिप्लाय करते आणि ते मी स्वतःच बघते, माझ्या बिहाफवर कधीच कोणी बघत नाही. म्हणून दरवेळी सांगते की माझ्याकडे जशी तुम्हाला तुमच्या प्रिव्हसीची काळजी घेतली जाईल तशी I doubt कुठे घेतली जाते का नाही. मला तुमचं नाव, नंबर, ईमेल I D, तुमच्या टेस्टिमोनियल ह्याचा काही रस नसतं. तुम्ही माझ्याकडे विश्वासाने यावं, तुमचा जो काही कॉन्फ्लिक्ट कॉ आहे सेक्स आणि नातेसंबंधाला घेऊन तो माझ्या सेशन थ्रू तुम्हाला क्लॅरिटी मिळावी, तुम्हाला डिरेक्शन मिळावं आणि तुम्ही ॲक्शन्समध्ये लागावं. मी काउन्सिलर नाही ना, मी कोच आहे. सो या ऑल सेड अँड डन, ही जी आजची केस आहे ही वजायनस्मसचीच केस आहे. म्हणजे एक अशी चोवीस वर्षाची मुलगी जिचं चार वर्ष झाले लग्नाला, इच्छा आहे, जाम लव्ह मॅरेज आहे, पण तरी संभोग करायला जमत नाही. त्या मुलीनं मला इंस्टाग्रामवर डी एम टाकला होता आणि मी तो डी एम वाचला आणि तिला रिप्लाय केला आणि तिला एक वेळ दिली की ह्या वेळेत मला मला येऊन तू मला फोन कर. And she did call me up at that particular time. हे खूप महत्त्वाचं लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही मेल करता तर मी मेलचं रिप्लाय देते, पण तिथे एक वेळ दिलेली असते, त्या वेळेतच मला कॉल आला पाहिजे. कारण शेवटी I am a human being, right? घसा दुखतो, थकायला होतं. मग ह्या मुलींना मेल केला आणि त्या मला वाटतं पंधरा वीस मिनटाच्या कन्व्हर्सेशनमध्ये अरे बाप रे, म्हणजे वन माझ्यासाठी one more case of vaginismus होती, पण तिच्यासाठी कुणाला तरी हे कळतंय की मॅडम मला करायचं हो सेक्स, माझं लव्ह मॅरेज आहे, मला माझा नवरा आवडतो आणि मला खरंच करायचं आहे, पण the moment त्याचं पेनिस जेव्हा ही आपली योनी आणि हे सप सपोज लिंग ते जेव्हा असं जवळ येतं, आता आत जाणार, तर मी डायरेक्ट त्याला जोरात ढकलून देते. माझे हातपाय असे स्क्वीज होतात, माझं पेल्विक फ्लोअर फुल असं वर येतं आणि मला कळत नाही मॅम माझ्याकडनं असं का होतं. तो खूप सपोर्टिव्ह आहे, पण मला खूप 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 त्या गोष्टीची, ते करणाऱ्या ह्या कृतीचीच भीती वाटत असते आणि मग मला पुढे काहीच जमत नाही. आज चार वर्षापासून आमचं असंच चाललं आहे आणि खूप दवाखाने, खूप गायनॅकॉलॉजिस्ट केलेलं आहे. आता माझे घरचे खूप हे झालेले आहेत, थकून गेलेत. नवऱ्याला पण आता होप संपत आलेली आहे, त्यामुळे काय करावं मॅडम कळत नाही. आणि yes, further ahead she was like madam माझ्याकडे तुमचे फी भरायचे पण पैसे नाही आहेत. सो परत सांगेन, मीही कसली सोशल सर्व्हिस नाही करत, मला माझं काम आवडतं, पण माझंही हे ब्रेड अँड बटर आहे, म्हणजे ज्याच्यानी मी चार रुपये ॲज अ स्त्री म्हणून कमवणार आणि आपल्या पायावर उभी राहणार. आणि but in this case I was like आधी आपण तुला रिझल्ट देऊ, आधी आपण तुझं इंटरकोर्स करू, पण इंटरकोर्स झाल्यानंतर मात्र तू मला फुल पेमेंट करायचं. पण ती बोलली हो मॅम मी तेव्हापर्यंत जमा करेनच, पण तुम्ही ह्याच्यात काय मदत करू शकता सांगा. Then we did a one session. आता त्या सेशनमध्ये हिस्ट्री टेकिंग ज्याला मी म्हणते, बाकी डॉक्टर्सकडे गेल्यानंतर किंवा गायनॅककडे गेल्यानंतरची हिस्ट्री टेकिंग आणि मी ॲज अ डॉक्टर, म्हणजे मी B A M S doctor आहे बरोबर, as a B A M S doctor and as a licensed emotional intelligence coach, म्हणजे माझे क्रेडेन्शियल जाऊ देत, पण मी जे काही कॉम्बिनेशन ऑफ डिग्री, क्वालिफिकेशन आणि अनुभव आहे त्यामध्ये माझी जी हिस्ट्री टेकिंग असते ना तो खरा कमाल असतो. कारण सेक्स ह्या कृतीचं पहिलं इंट्रोडक्शन तुमच्या शरीराला कधी झालं, तुम्ही पॉर्न बघितलं तेव्हा किंवा तुमच्या मित्रांनी सांगितलं तेव्हा किंवा बायोलॉजीच्या टीचरनी सांगितलं तेव्हाचं नाही विचारत आहे. That is a conscious input. एक असतं अशा वयात इंट्रोडक्शन होणं की जेव्हा आपल्याला असं आता कळत पण नाही आहे की हे म्हणजे स्पर्श, हा म्हणजे चांगला स्पर्श, हा म्हणजे वाईट स्पर्श. तो जो फर्स्ट इंट्रोडक्शन ऑफ सेक्स असतो ना तो कधी झाला तुमच्या आयुष्यात हे तुमच्या नकळत झालेलं असतं, त्या शरीराने तो अनुभव घेतलेला असतं. म्हणजे माइंड विसरून पण जातं त्या गोष्टीला, पण शरीर लक्षात ठेवतं. ह्या मुलीच्या केसमध्ये पण अशीच हिस्ट्री होती आणि मला ती खोदून विचारावी लागत होती, पण तिच्या लक्षात नव्हतं. But when she went to her mother, तिने आईला विचारलं की आई त्या डॉक्टर साहेब सारखं विचारत होतं गं की स्पर्शाचा काय अनुभव, वाईट स्पर्शाचा काय अनुभव, लहानपणी काय झालं होतं का? तर मी तर त्यांना म्हटलं असं काहीच झालं नव्हतं. मग तेव्हा तिची आई बोलली की नाही, त्यांना एकदा जाऊन सांग की तू जेव्हा सहा का सात वर्षाची होती तेव्हा तुम्ही सगळे असे भाऊ बहीण बहिणी कझिन्स कुठल्या तरी दिवाळीच्या सुट्टीत कुणाच्या काकूच्या का मावशीच्या घरी सगळे झोपले होते आणि पंचवीस वर्षाच्या एका मोठ्या कझिननी तिला बऱ्याच ठिकाणी हात लावला झोपेत असताना आणि मग ती घाबरून उठली आणि घाबरून उठल्यानंतर तिला कसं तरी झालं आणि ती वॉशरूमला गेली. आता वॉशरूमला तिथे गेल्यानंतर ती आ म्हणजे गावकड गावाकडची ही प जी काही तिची घटना घडली ते ती सांगत होती. त्यामुळे वॉशरूमच्या आत नाही ती बसली, वॉशरूमला वॉशरूमच्या बाहेर बसली आणि तिथे तिथे ते वॉशरूम करत असताना तिला असं वाटत होतं आपल्याला कोणी बघत नाही आहे ना, आपल्याला कोणी बघत तर नाही आहे ना. तर खरंच तो मुलगा तिथं उभं राहून तिचा तो अवयव बघत होता आणि तिला खूप अस्वस्थ झाला. आता सहा वर्षाच्या मुलीसाठी हा पहिला, तिच्या शरीरासाठी स्पर्शाचा आणि अशा घाण नजरेचा हा पहिला अनुभव जो तिला लक्षातही नाही आहे, बुद्धीला, कॉन्शियस माइंडला. But cut to when she is into my session, मी जेव्हा तिला असं आता सपोज ती अशी झोपली आहे, okay, if she is sleeping, आणि मी जर तिला फक्त असं चेक करण्यासाठी पण फक्त तिच्या योनीच्या तिथं विदाऊट रिमूव्हिंग हर क्लोज जर मी माझा हात जरी ठेवला, then this pelvic region, तिचा हा पेल्विक रिजन फुल असं स्क्वीज व्हायचा, हे फुल असं वर यायचं, हाताने ती फुल मला ढकलायची आणि ती कसल्याच प्रकारची तपासणीसुद्धा करू देत नव्हती. एवढं तरी नक्की आहे ना की ती नाटक नव्हती करत, कारण तिच्यावर हा इल्जाम होता ती नाटक करते, चारित्र्य चांगला नाही, बाहेर कुठेतरी अफेअर असेल वगैरे वगैरे वगैरे. इनफॅक्ट तिचं गायनॅक चेकअपचं पण आमच्याकडे रिपोर्ट आहे की त्या गायनाकॉलॉजिस्टनं स्पष्ट लिहिलं आहे पर पी व्ही म्हणजे डॉक्टर बोट घालून जे तपासतात ते शक्य नाही आहे, ते पॉसिबलच नाही आहे. आणि नंतर एक प्रोसिजर ज्याला आम्ही हायमेनेक्टोमी म्हणतो, हायमेनेक्टोमी म्हणजे हा जो वजायनल ओरिफेस आहे, सी ह्या योनीला तीन होल्स असतात, बरोबर आहे, एक जिथून लघवी बाहेर येते, एक जिथून रक्त बाहेर येतं आणि एक जिथून एनस पॉटी बाहेर येते. लघवीच्या होलमधनं कॅथेटर पलीकडे काही जात नाही. दमायला होतं मला. ही केस इतकी स्पेशल होती की मी हे, आणि लक्षात घ्या मी हे सगळं अनस्क्रिप्टेड बोलते, मी कसली स्क्रिप्ट हातात ठेवलेली नाही आहे, मला फक्त पाहिजे ह्याच्यावर awareness व्हावं. आणि कुणीतरी मला सुचवलं होतं की YouTube is the best way to reach to people. म्हणजे मी असेन ह्या विश्वात, मी नसेन, पण कधी काळी कोणीतरी हे व्हिडिओ बघतील आणि त्यांना हे पटेल की कुठलीही मुलगी जिला संभोग करायचा आहे पण करायला जमत नाही आहे तर ती चारित्र्यहीन, नाटकी आणि डरपोक नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो.
खेर, मग हा जो होल आहे ना, आता लघवी कशी आपल्याला जोरात आली तर आपण कुठेतरी कार्यक्रमात आहोत तर आपण स्क्वीज करून कॉन्शियसली व्हॉलेंटरीली थांबवतो, पॉटी आली तरी थांबवतो. तसंच ह्या होलला पण ती क्वालिटी आहे स्क्वीजिंग आणि व्हॉलेंटरी थांबवायची. म्हणजे अशी स्क्वीज करून त्या पेल्विक फ्लोअरला जर स्क्वीज केलं तर हा होलसुद्धा असा बंद होऊ शकतो. पण ह्या आन ह्या आपण व्हॉलेंटरीली नाहीच करत, इनव्हॉलेंटरीली जेव्हा जेव्हा तिथं भीती बसते ना, तर भीती बसले की मेंदूला रिस्पॉन्स असतो की you have to just squeeze. ते हे बॉडी स्क्वीज करतं. हे बॉडी जर स्क्वीज झाली, if you like, आता माझे हे होट आहेत, हे मी उघडले, हे मी टाईट ठेवले ना, आता मला बोलता येतं का? मला बोलता येतं, पण मी कुठला तरी भयानक ॲक्सिडेंट बघून आले आणि मी शॉकमध्ये गेले. घरचे विचारतात काय झालं सांग, काय झालं सांग, पण I am like मुठी बंद, तोंड बंद. जसे हे हॉरिझॉन्टल लिप्स तसेच हे व्हर्टिकल लिप्स. जर इथं कसलाही अब्यूज हिस्ट्री, ट्रॉमा हिस्ट्री, भीती वाटली, कुठलं घाणेरडं पॉन पाहिलं, कुठलं एखादं घाण सीन पाहिलं, निर्भया हत्याकांडचे व्हिडिओज पाहिले, बऱ्याच लोकांना भीती बसू शकते. प्रत्येकालाच बसते का? नाही, पण हिला बसली होती का? तर बसली होती. त्यामुळे तिथं चेक करायला गेलं की तो भाग स्क्वीज होणार आणि मग संभोग होणार नाही. पण ह्या विषयावर कुणाशी बोलता येत नाही. म्हणजे तिची हायमेनेक्टोमी, हा मी ते सांगत होते की इथली सर्जरी एक हायमेनेक्टोमी असते, एक असतं इमोशनल अब्यूज किंवा इमोशनल सायकोलॉजिकल गोष्टींमुळे ती जागा स्क्वीज होते, एक असतं तिथं हायमेन असतो. आता तो हायमेनच जर इंटॅक्ट राहिला, म्हणजे तो पडदा इंटॅक्ट राहिला, तर त्या पडद्याला स्लाईट जनरल अनेस्थेशिया देऊन त्याला असं कट केलं जातं. ते सुद्धा तिचं केलेलं आहे. म्हणजे हायमेनेक्टोमीची गरज नसताना हायमेनेक्टोमी झालेली आहे, फुल अनेस्थेशिया भूल देऊन भरपूर खर्च करून एवढं. मग एखाद्या जादूटोणाच्या बाबाकडे पण तिला इंस्टाग्रामवर प्लीज फॉलो करा, मी ह्याच्यावर कॅरोजल टाकलं होतं. म्हणजे तिला जादू टोना वगैरे, भजिये खा, सरबत पी, पाणी पी वगैरे वगैरे सगळं करून झालं आहे. तिनं दारू पिऊन संभोग करायचा प्रयत्न केला आहे, म्हणजे मी बेशुद्ध झाले तर ते जाता येईल, झोपेच्या गोळ्या घेऊन केलेलं आहे आणि काय हातपाय बांधून केलेलं आहे, पण होत नाही. कारण तिला भीती आहे ना, भीती, फोबिया ज्याला आपण म्हणतो की मला लिफ्ट बघितलं की टेन्शन येतं, मला लिफ्टमध्ये जाताच येत नाही, मला पाण्याचा फोबिया, मला पोहताच येत नाही, मला पाल पाहिले की कसं तरी होतं, एखादा पाल हातात घेऊन भिरकोईन टाकेल, एखादा फुल इंग्लिश चॅनल स्विम करेल, पण एखाद्याला नुसतं स्विमिंग पूलमध्ये उतरायला जमत नाही, ते तिथं आपण प्रश्न करतो का? नाही करत ना, समजून घेतो आपण. मग तसा हा फोबिया असतो. आणि मग माझ्याकडे काय होतं ह्याच्यावर, तर तिन्ही गोष्टी होतात. मेडिकल काय काय इन्व्हॉल्वमेंट आहे, गायनॅककडे मी पाठवते, मी गायनॅकॉलॉजिस्ट नाही, मी युरोलॉजिस्ट नाही.
मग अवयवाची तपासणी आतून शक्य असेल तर करायला सांगते, नसेल तर निदान बाहेरची. हार्मोनली सगळं नीट आहे ना, सेक्शुअल ओरिएंटेशन सगळं नीट आहे ना, ना त्या नात्यामध्ये बाकी कॉन्फ्लिक्ट्स नाही आहेत ना, हे सगळं रूल आउट केल्यानंतर फिअर ज्याला आपण म्हणतो, कारण मी न्यूरो लिंग्विस्टिक प्रॅक्टिशनर आहे. हे पुस्तक जर कुणाला मिळालं मार्केटमध्ये नक्की बघा, एन एल पी म्हणून. आणि ह्याच्यामध्ये eliminating your fears and phobia हा असा सुंदर चॅप्टर आहे. म्हणजे मी प्रॉपर सायंटिफिक पद्धतीनं हा चॅप्टर जरी तुम्ही वाचला, मी इथं कुठला असा सिक्रेटिव्ह काहीतरी काम नाही करत आहे. मी जे करते मला असं वाटतं दहा शंभर सभिया मी क्रिएट करावे. आणि how to eliminate your fear and phobia ह्याच्यामध्ये जर तुम्ही नीट वाचला तर कुठल्याही भीतीचा स्ट्रक्चर असतो तो आयडेंटिफाय करायचा असतो. त्या स्ट्रक्चरला जर बदललं तर ती भीती जाते. एका घटनेमुळे भीती बसते तर एका घटनेमुळे भीती जाते पण ना, पण ते आयडेंटिफाय करावं लागतं. त्या क्लायंट त्या क्लायंटला नुसतं मोटिवेशनल लेक्चर देऊन ते होत नसतं ना, तसं असतं तर आधीच झालं असतं. पण ही बॅटल असते बिटवीन the conscious brain, ज्याला सेक्स करायचं आहे, but the subconscious mind keeps on protecting her, keeps on telling nothing should go inside, आत काही गेलं नाही पाहिजे. आणि मग तिला समोर नवरा आहे, आपला प्रेमाचा माणूस आहे, हे त्या सबकॉन्शियस माइंडला कळत नाही. आणि my job is to train that subconscious mind, remove that fear from there and take help of body, mind, emotion. आम्हाला बरेच टेक्निक्स तिथं वापरावे लागले. टाईमलाईन थेरपी ज्याला आम्ही म्हणतो, व्हिज्युअल कन्स्ट्रक्शन, व्हिज्युअल रिमेंबरिंग. तिचं जे तिला डोळे बंद करून काय बघ म्हटलं की तिला काळोख अंधारशिवाय काहीही दिसायचं नाही. इनफॅक्ट एका वेळी तर मला एक्झामिनेशन करताना तिला तिचे बाबा डोळ्यासमोर दिसायचे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणायचं असं की mental exercises, emotional exercises, physical exercises. आणि मग हे असे डायलेटर्स असतात मार्केटमध्ये. हे असे डायलेटर्स अगदी झिरो ह्या झिरो ह्या कॅटेगरी म्हणजे सी this size, मग this size आणि मग this size, this size, this size, हे असे हे असे इन्सर्ट करून प्रॅक्टिस करावी लागते. परत तिला प्लेजर म्हणजे काय हे तर तिला माहीतच नाही ना, की हे योनी आहे, क्लिटरिस काय असतं, ऑर्गॅझम्स काय असतात, मॅस्टर्बेशन म्हणजे काय असतं, ते सगळा तो सेशन होतो. अनाटॉमी शिकवली जाते. प्रत्येक केस बिलीव्ह मी वेगळी असते. आता तिच्या सेशन तिच्या केसमध्ये मला एक तास ऑनलाईन, सहा तास ऑफलाईनची मेहनत लागली. एक केस होती मला सतरा तास इन्व्हेस्ट करावे लागले होते. एक केस होती की फक्त एकदा ऑनलाईन केलं आणि झाला. एक केस गोवा गोवा बेंगलोर, बर्लिन, सिडनी, बारामती, नांदेड, नागपूर, बेंगलोर, गो I don't know कुठून कुठून माणसं आणि कपल्स माझ्याकडे येतात. ते ह्याच आशेने येतात की मॅडम सगळं करून झालं आहे, आता तुम्ही काही करू शकता का? तर शंभर टक्के माझी मदत होते, शंभर टक्के रिझल्ट्स येतात. पण काय होतं, मी जे लॉजिकल रिझनिंग सांगते तिथं त्या क्लायंटलाच पटत नसतं. त्यांना असं वाटतं पहिलीच झालेल्या घटनाचं आत्ता काय, माझ्या नवऱ्यालाच फोर प्ले येत नाही, माझ्या नवऱ्यालाच करता येत नाही, त्याला ती समजच नाही वगैरे वगैरे. त्यांचे त्यांचे आपले काहीतरी रिझन्स असतात. का नाही होत आहे पेक्षा आता कसं करायचं ह्याच्यावर माझा भार असतो. पण डायग्नोसिस करावं लागतंच, कारण माझ्यासाठी तुम्ही जन्माला ती भीती घेऊन आला होता का नव्हता, कुठल्या तरी टाईमलाईनवर ती घटना घडली, मला तिथवर तुम्हाला न्यायचं असतं. कारण ह्याच मुलीच्या केसमध्ये जरी ती चोवीस वर्षाची होती, पण तिथं हात लावल्याबरोबर तिचं शरीर सहा वर्षाच्या लहान बाळासारखं होऊन जायचं. सहा वर्षाचं लहान बाळ कसं किंचाळतंय, नको नको म्हणतंय, कोणी हात लावलं की ढकलाढकली करतंय. सहा वर्षाच्या मुलीसोबत कोणी सेक्स नाही करू शकत ना. So her conscious brain, body, mind was of twenty four years age, but एक ट्रिगर झालं, ट्रिगर झाल्याबरोबर कट्टू ती त्या टाईमलाईनमध्ये जायची. बऱ्याच लोकांना हे लॉजिकच पटत नाही, मग तिथं मी हेल्प करू नाही शकत. भारतामध्ये आज पण ह्याच्यावर इतके कमी थिसिसचे पेपर आहेत. माझी स्वतःची इच्छा आहे की मी ह्या विषयाला घेऊन पी एच डी करावी कुठल्या तरी युनिव्हर्सिटीहून, सो that मला काहीतरी, कारण माझ्याकडे ऐंशी नब्बे केसेस झालेत, तीन का चार सोडले की सगळीकडे इमोशनल अब्यूज हिस्ट्री आहे. ह्या पर्टिक्युलर केसमध्ये आता डायलेटर्स गेलेले आहेत, अजून ॲक्च्युअल संभोग झाला आहे का नाही झालेला आहे, कारण डायलेटर्स गेल्यावर सुद्धा प्रॅक्टिस लागते, आठ दहा दिवस प्रॅक्टिस लागते. कुणाला लागते कुणाला नाही लागत, तुम्ही किती डेडिकेटेडली ते करायला तयार आहात ह्याच्यावर पण बरेच डिपेंड असतं. आणि yes, then usually everything gets resolved, सगळं नॉर्मल होऊन जातं, व्यवस्थित छान सेक्स होतो, ऑर्गॅझम्स होतात, तो कपल सुखी पद्धतीनं नांदायला लागतो. पण ह्या सगळ्यात लक्षात ठेवा, सोसायटीचे एवढे लिमिटेशन्स आहेत ना की हे मला असं काहीतरी त्रास आहे हे बोलण्यापासनं मर्यादा आहेत ते माझ्यापर्यंत पोचण्यापर्यंत. आणि म्हणूनच तर असे व्हिडिओज मी बनवते, घसा सुकून जातो, मी वन टेकमध्ये व्हिडिओ बनवते. एवढं सगळं साहित्य आहे माझ्याकडे, ते एंटायर फाईल आहे, तिची पूर्ण केस स्टडी आहे माझ्याकडे. परत बघा तुम्ही, तिचं कुठेच नाव, नंबर, ईमेल I D मी कुठेच उच्चारत नाही. It's only about the case study. So yes, finally ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला काय कळलं? This video was all about vaginismus. जर तुम्ही अशी एखादी स्त्री आहात किंवा तुम्ही कुठल्याही जेंडर आहात, पण तुम्हाला माहीत आहे की तुमची कुठली मैत्रीण आहे जिला सेक्सबद्दल खूप भीती वाटते, तर प्लीज कमिटेड रिलेशनशिप्समध्ये जाण्याआधी माझ्याकडे पाठवा. लग्नात गेल्यानंतर तीन वर्ष, चार वर्ष, सात वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष इतका त्रास होतो ना मग ह्याच्यातनं बाहेर पडायला, जितका उशीर तितकं त्याच्यातनं बाहेर पडायला त्रास होतो. त्यामुळे तुम्हाला जर माहीत असेल एखादा कपल ज्यांना करायचं पण करायला जमत नाही, त्यांना हा व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा. मला फॉलो करायला विसरू नका. मी अनस्क्रिप्टेड बोलते, माझं मराठी शुद्ध नाही, त्यामुळे काही चुकलं, काही पॉईंट राहिला, काही बोबडी झाली तर जस्ट इग्नोर it. बडी बडी बातों में छोटी छोटी, बडे बडे देशों में छोटी छोटी बातें होती रहती हैं. माझ्याकडनं हा माझा बेस्ट प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत हा विषय घेऊन ग्रेसफुली पोचण्याचा. So yeah, that was today's video about vaginismus. Like करा व्हिडिओ, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमचे प्रश्न विचारा, चॅनलला सबस्क्राईब करा. मला सबस्क्रायबर्स भरपूर पाहिजेत. मला असं पाहिजे जगातला मराठीत बोलणारी डॉक्टर सबियाचा हा चॅनल टॉपमध्ये जावा, की जगाने बघावं आम्ही काय फक्त नुसतं कामसूत्रासाठी नोंद नाही आहोत, पण आमच्याकडे इतकं सेफली मराठीत ह्या विषयावर बोललं जातं हे सुद्धा जगाला कळलं पाहिजे. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. And keep watching my content. Do let me know तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठल्या विषयावर पाहिजे. Till that, be safe and let's together make love simple.